मराठवाड्यासह महाराष्ट्राचं दुष्काळाने कंबरडं मोडले. सरकारने 3400 रुपये प्रति एकर इतकी मदत देण्याचं घोषित केलं आहे. पण ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी ही मागणी विरोधी पक्ष आणि शेतकरी दोघांकडूनही होत आहे. आता इथे कर्जमाफीची मागणी लक्षात येते किंवा मदत मिळाली पाहिजे हेही लक्षात येतं. पण ओला दुष्काळ लागू करा म्हणजे नेमकं काय? तो लागू झाला तर त्याचे काय फायदे शेतकऱ्याला होतील? ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी सरकारचे काय निकष असतात आणि सरकार तो का जाहीर करत नाहीये, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. पहिलं तर ओला दुष्काळ यासाठीचे काय निकष आहेत ते आपण लक्षात घेऊ. एका दिवसात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला तर त्याला अतिवृष्टी म्हणतात आणि अशी अतिवृष्टी झालेल्या भागात जर 33% जास्त पिकाचं नुकसान झालं तर त्याला सरकारी भाषेत ओला दुष्काळ म्हणतात. यातला पर्जन्यमानानंतर पिकाचं नुकसान हा सर्वात महत्त्वाचा निकष आहे आणि हे लागू करण्याचा अंतिम अधिकार हा राज्य सरकारला आहे. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांनुसार त्याच्यावर निर्णय घ्यायचा असतो. यामध्ये पावसामुळे पूर आला किंवा पाण्याचा निचरा न झाल्यामुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं असायला हवं. इथं सरकार हवामान खातं, कृषी खातं यांच्याकडून याचा अहवाल मागवतं. माती परीक्षण केलं जातं, पाण्याची पातळी किती वाढली याचा अभ्यास केला जातो, शेतीचं घराचं किती नुकसान झालंय याचेही पंचनामे केले जातात आणि मग सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला तर सरकारी मदत दिली जाते. आता ही मदत किती असणार हे सुद्धा सरकारच ठरवतं. 33% जास्त नुकसान झालं तर आर्थिक मदत मिळते. पिकांची हानी झाली असेल तर कर्जमाफी केली जाऊ शकते. इथे परत हे ठरवण्याचा अधिकार सरकारलाच आणि ही कर्जमाफी या वर्षी पिकासाठी घेतलेल्या कर्जाची करायची की आतापर्यंतच्या सर्व कर्जाची याचाही निर्णय सरकारचाच. फक्त ओला दुष्काळ जाहीर झाला म्हणून कर्जमाफी झाली असं होत नाही. इथे सरकारने कर्जमाफी नाही केली तरी पीक कर्ज भरायला सरकार मुदतवाढ देऊ शकतं, त्याच्यावरचं व्याज माफ करू शकतं, हेही पर्याय असतात. यासोबतच विहिरी, शेततळे, पीक साठा, घरं, जनावरे यांचं जे नुकसान झालं आहे त्यासाठी सरकार थेट अनुदान लोकांच्या खात्यावर जमा करू शकतं. पुरामुळे स्थलांतरित झालेल्या लोकांसाठी तात्पुरता निवारा, गरज असल्यास चारा छावण्या हे सुद्धा सरकार उभारू शकतं. यामध्ये आणखी काही नुकसान झालं असेल तर त्यासाठी सुद्धा वेगळी तरतूद परिस्थितीनुसार करू शकतं. तर मंडळी, हे होतं ओला दुष्काळ जाहीर करण्याचे निकष आणि त्यातून लोकांना वाचवण्यासाठी किंवा त्यांना आधार देण्यासाठी सरकारला काय काय उपाययोजना करता येतील यासाठीचे पर्याय.
यामध्ये कुठेही सरकारवर काही गोष्टी करण्याचं बंधन वगैरे येत नाही. उलट यातून लोकांना कसा फायदा द्यायचा याचे निकषही सरकारच ठरवतं. मंडळी, हे पाहिल्यावर लक्षात आलं असेल की महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशी अतिवृष्टी झाली आहे. शिवाय 33%च काय तर लोकांची सगळीच्या सगळी पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की यावर्षी सरासरीपेक्षा दुप्पट तिप्पट पाऊस पडल्यामुळे 143 लाख हेक्टर जमिनीचे प्रचंड नुकसान झाले आहे. सरकारने पंचनामे सर्वे सोडून थेट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपयाची मदत द्यावी. आता जर महाराष्ट्रात इतक्या मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर सरकार ओला दुष्काळ जाहीर का करत नाही? यावर राजकीय जाणकार आणि शेती प्रश्नाची जाण असणारे अभ्यासक सांगतात की सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला तर शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांची फी माफी करावी लागेल. शिवाय कर्ज वसुली थांबवून शेतकऱ्यांना नवीन कर्ज उपलब्ध करून द्यावं लागेल. आता सरकार फक्त पंचनामे झालेल्या लोकांनाच, तेही शेतीचं नुकसान झालेल्यांनाच मदत देत आहे. पण ओला दुष्काळ जाहीर केला तर सरसकट सर्वांना आर्थिक आणि कर्जाच्या स्वरूपात मदत सरकारला द्यावी लागेल. याच्यातून वाचण्यासाठीच सरकार ओला दुष्काळ जाहीर करत नाही. शेतकरी नेते रविकांत तुपकर म्हणाले की मदतीच्या नावाखाली स्वतःच्या पक्षाचा ढिंडोरा पिटायचा असा उद्योग महाराष्ट्रातील नेत्यांनी सुरू केला आहे. जी मदत पूर्वी हेक्टरी 13,500 रुपये मिळायची आणि त्याची मर्यादा 3 हेक्टरपर्यंत होती, ती आता 8,500 रुपये प्रति हेक्टर आणि त्याची मर्यादा 2 हेक्टर केली आहे. ओला दुष्काळ सरकारने आतापर्यंत जाहीर करायला हवा होता. शिवाय झालेल्या नुकसानीची 100% नुकसान भरपाई मिळणं आम्हाला अपेक्षित आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना यासंबंधी प्रश्न विचारल्यावर ते म्हणाले की ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालं आहे त्या सगळ्या नुकसानीची भरपाई सोबतच टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सगळ्या सवलती देण्याचा निर्णय सरकारने केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्याची दिवाळी गोड करू असं विधान केल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये आल्या आहेत. तर मंडळी, ही होती ओला दुष्काळ कशाला म्हणायचं, तो लागू झाल्यावर शेतकऱ्याला त्याचा काय फायदा होईल, सोबतच सरकार ते का लागू करत नाही, यावर विरोधी पक्ष, शेतकरी नेते यांचं काय मत आहे याची सविस्तर माहिती. तुमचं या सगळ्यावर काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.